आपल्या मुलांसाठीच्या, आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण ठेवत असलेले पैसे किंवा त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नाची तरतूद म्हणून ठेवलेले पैसे, आणि या सगळ्याबाबत सगळेच जण खूप इमोशनल असतात, खूप भावूक असतात. आता या भावुकतेतनं अनेक प्रॉडक्ट देखील तयार होतात. मित्रांनो बघा, आपल्या भावना ना खूप जास्त एक्सपेन्सिव्ह आहेत. आपल्या इमोशनल गोष्टींसारख्या एक्सपेन्सिव्ह गोष्टी कुठल्याही नाहीत. त्यामुळे अशा भावूक लोकांना पकडून त्यांच्या या हळव्या मुद्द्यावरती अनेक जण इन्शुरन्स पॉलिसी विकायला पाहत असतात. आता ही इन्शुरन्स पॉलिसी ज्याला त्या मुलाच्या नावाने वगैरे केली जाते, त्या लहान मुलीच्या नावाने केली जाते, त्याच्यासारखी आर्थिक घोडचूक दुसरी कुठलीही नाही, मिसकम्युनिकेशन दुसरं कुठलंही नाही. ह्याचं अतिशय आयडियल उदाहरण म्हणजे हे लहान मुलांच्या नावाने काढलेल्या पॉलिसी असतात.